राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या PA राहिलेल्या पांडुरंग नाफडे यांच्या पत्नीने आज दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 10 वाजता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भेट घेत नाफडे यांच्याकडून आपला छळ केला जात असल्याच्या तक्रारी केल्या आहे. मात्र तो रोहिणी खडसे यांचा PA राहिला असल्याने आपल्याला रोहिणी खडसे यांचे कार्यकर्ते जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याचा गंभीर आरोप पांडुरंग नाफडे यांच्या पत्नी सीमा नाफडे यांनी केल्याने राजकीय क्षेत्रात मात्र खळबळ उडाली आहे. सीमा नाफडे यांची कैफियत ऐकून घेत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सीमा नाफडे यांना धीर दिला असून या प्रकारात पोलिसांनी सीमा नाफडे यांची तक्रार घेऊन गुन्हा दाखल करावा याबाबत आपण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर देखील हा विषय मांडणार असल्याचे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे. या संदर्भात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर व रोहिणी खडसे यांचे PA Pandurang Naphade यांच्या पत्नी नेमका काय बोलल्या आहेत ते जाणून घेऊयात.
त्याकडे एक व्यथा मांडलेली आहे, तर आपली नेमकी तक्रार काय आहे आणि आपली काय मागणी आहे?
माझे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खडसे यांचा, रोहिणीताई यांचा PA आणि तो
नाव काय?
नाव नाव
पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी. तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात. मुलीला सुद्धा वागवत नाही.
आता तक्रार नेमकी
नेमका त्रास काय देतात तुम्ही?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे
कोणाचा दबाव आहे का वरतून?
ते
दिलेले त्यांना.
कोणाचा दबाव आहे का?
तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
हो, माझी सासरच्या लोकांविरोधात. पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
प्रत्यक्ष रोहिणीताईंची कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय?
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
अर्जात आहे इतकं सविस्तर तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तपास सुरू होईल त्या तपासामध्ये आपण देऊयात. संबंधित पीडित महिलेने आपल्याकडे जी तक्रार दिली ती लेखी स्वरूपात दिलेली आहे. याच्यामध्ये सविस्तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले या तक्रार अर्जामध्ये असं म्हणलंय, संबंधित आरोपीने मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे.
थोडक्यात सांगा ना, काय तक्रार?
गेले 1.5 वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची होती, पण यामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही. अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे, ती सविस्तर तक्रार याच्यामध्ये दिलेली आहे. आजपासून ती गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करू.
पांडुरंग.
नाफडेंच्या पत्नी होत्या का या ज्या आपल्याकडे आता ज्यांनी काही फिर्याद मागली? बरोबर.
मॅडम, त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं, तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिल्या तर त्या फार घाबरलेल्या आहेत. त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं, आता मी ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो, त्याच्यामुळं त्यांना ती भीती बसली असल्यामुळं कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं. तरी सविस्तर आमचं जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ. मला वाटत नाही त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत, पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस ही कारवाई करत असतात, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंतही तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत. हे अत्यंत धक्कादायक आहे. पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. संबंधित पोलीसही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात, पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला ही दिसतीये. त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात आहेत. त्यांच्याकडे मी जरूर 2 दिवसामध्ये ही तक्रार अर्ज पाठवून देईन.